नमस्कार मित्र हो, आजच्या या व्हिडिओची सुरुवात आपण एका अपरिचित ठिकाणाला, किल्ल्याला भेट देऊन करणार आहोत. पालघर जिल्ह्यामधील वसई तालुक्यातील सकवार गावाजवळ असलेला टकमक किल्ला. या किल्ल्याशी मिळतं जुळतं असलेलं नाव रायगड किल्ल्यावरील टकमक टोक हे ठिकाण सर्वांना ठाऊकच असेल, परंतु वसई विरारपासून अवघ्या बावीस तेवीस किलोमीटरच्या अंतरावरती असलेला हा टकमक किल्ला याची माहिती काही मोजक्याच लोकांना माहीत आहे. तर या किल्ल्याची माहिती आणि दिशादर्शकाचं काम हा व्हिडिओ नक्की करेल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या मित्रपरिवारापर्यंत सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर मित्र हो, सकवार गावासाठी दोन तीन स्टॉप आहेत. आपल्याला स्वास्थ्य केंद्र जिथे आहे सकवार गावाचं, तिथून आपल्याला उजव्या बाजूला हा जो बोगदा दिसतोय, जे स्वास्थ्य केंद्राकडे जाणारा रोड आहे, तिथून आपल्याला पुढे आतमध्ये जायचं आहे. या बोगद्यामधून सरळ बाहेर पडल्यानंतर जो समोरचा रस्ता दिसतो तो क्रॉस करून आपल्याला समोर गडाच्या पायथ्यापर्यंत जायचं आहे.
विरारवरून शिरसाट फाट्यासाठी बसेस तसेच रिक्षा उपलब्ध आहेत. आम्ही रिक्षाने चाळीस रुपये भाडे देऊन पोहोचलो. त्यानंतर शिरसाट फाट्यावरून सकवार गावासाठी सहा सीटर टमटम आहेत आणि त्यांचं भाडंसुद्धा तीस ते चाळीस रुपये आहे.
मुख्य गेटमधून प्रवेश केल्यानंतर जो सरळ रस्ता लागतो आपल्याला, त्याच रस्त्याने पुढे आल्यानंतर इथे एक प्राथमिक शाळा लागते. तो रस्ता सरळ पकडून आपल्याला समोर जायचं आहे. प्राथमिक शाळेच्या पुढे आल्यानंतर पहिला जो आपल्याला लेफ्ट लागतो त्या बाजूने आपल्याला कच्च्या वाटेनं पुढे जायचं आहे.
बिंबदेव राजाचा पुत्र राजा भीमदेवाने बाराव्या शतकात टकमक गडाची उभारणी केली. त्यानंतर गुजरातच्या सुलतानाच्या ताब्यात हा गड आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोहज अशेर या गडांबरोबर हा गडसुद्धा जिंकला असावा. शिवाजी महाराजांनंतर हा किल्ला पोर्तुगीजांच्या ताब्यात गेला.
मुख्य रस्ता सोडल्यानंतर भरपूर साऱ्या कच्च्या वाटा लागतात, त्याच्यामुळे तुम्हाला जेव्हा जेव्हा इथे वाटसरू दिसतील किंवा गावकरी असतील त्यांच्याकडून तुम्ही मुख्य रस्ता कोणता आहे ते नक्की जाणून घ्या. इथे बांबूच्या रोपावरती दवबिंदूंनी नटलेली छानशी नक्षी आपल्याला इथे दिसते आहे. मुख्य गावातून प्रवेश केल्यानंतर अर्धा तास झालाय आणि थोडी चढणीची वाट चालू झालेली आहे. आपल्यासोबत आहे हा दीपेश आहे, त्याच्यानंतर हा माझा भाऊ अजय आहे, कॅमेरामॅन स्वप्नील आहे आणि हा वैभव आहे.
नमस्कार मंडळी. नमस्कार मित्रांनो.
टकमक किल्ल्याची उंची ही समुद्रसपाटीपासून जवळजवळ अठराशे फूट इतकी आहे. या किल्ल्याचा स्वतःचा असा प्राचीन इतिहास आहे. प्रमुख सात बेटांपैकी महिकावती बेट म्हणजेच सध्याचं ओळखलं जाणारं मुंबईमधील माहीम हे ठिकाण त्यावेळची राजधानी होती. डोंगरी भाग, व्यापारी मार्ग, जलमार्ग यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली होती. गडाच्या पायथ्यापासून पुढे आल्यानंतर इथे काही दिशादर्शक दिलेले आहेत, त्याच्यामुळे वाट चुकण्याची शक्यता कमी राहते. परंतु खरी मेहनत ही आहे की जो मुख्य रस्ता होता सुरुवातीला तिथपासून या कच्च्या वाटेनं पुढे आल्यानंतर ज्या जोडवाटा चालू होतात तिथे खरी मेहनत आहे, कारण भरपूर साऱ्या जोडवाटा आहेत तिकडे. आणि इकडे आता मित्रमंडळींचा स्नॅक्स चालला आहे. खूप सारे दमलेत इकडे चालून चालून आणि आता थोडासा स्नॅक्स घेतोय आम्ही, थोडासा रेस्ट घेतला इकडे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत?
काय काय आहे?
भाकरवाडी आहे, भाकरवाडी चकली आहे.
भाकरवडी आणि चकली आहे इकडे. स्वप्नील तुझ्याकडे?
चटणी लावलेली.
अच्छा, तुझ्याकडे कॅमेरा आहे का?
चिमाजी अप्पांनी वसईची मोहीम काढल्यानंतर टकमक गडाला महत्त्व आले. मराठ्यांनी सतराशे बत्तीसमध्ये टकमक गड पोर्तुगीजांकडून जिंकून घेतला. परंतु मराठे व पोर्तुगीज यांच्यात झालेल्या तहाप्रमाणे हा किल्ला परत पोर्तुगीजांच्या ताब्यात गेला. आठ एप्रिल सतराशे सदतीस रोजी पंताजी मोरेश्वर यांनी हा किल्ला पोर्तुगीजांकडून जिंकून घेतला. टकमक गडाच्या बेगमीसाठी पेशव्यांनी पंचवीस गावे नेमून दिली.
अकरा वाजून गेले, सूर्य डोक्यावरती आलाय, परंतु इथे ही मोठमोठी झाडं आहेत, त्याच्यामुळे भरपूर सारी अशी सावली आपल्याला भेटली होती, त्याच्यामुळे थकवा आलेला नव्हता आपल्याला. आता खरी चढाई आपली चालू होणार आहे थोड्याच वेळात.
जवळजवळ अर्धा टप्पा आपण पार केलेला आहे आणि वरच्या टप्प्यावरती येऊन इथे पोचलेलो आहोत. इथे एक थोडी पायवाट लागते तोकडी, जिच्या दोन्ही बाजूला इकडे दरड आहे आणि जो समोर दिसणारा सुळका आहे गडाचा, तिकडे आपल्याला वरती जायचं आहे. तर या किल्ल्यावरती वेगवेगळ्या कालखंडांमध्ये विविध राजवटींनी आपली सत्ता गाजवली. सुरुवातीला पंधराशे चौऱ्याण्णव ते सतराशे एकोणचाळीस पर्यंत पोर्तुगीजांचा या किल्ल्यावरती वर्चस्व होतं. नंतर सतराशे एकोणचाळीस साली वसईची लढाई झाली आणि त्यामध्ये हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यामध्ये आला. त्याच्यानंतर पुढचा काळ United Kingdom, East India Company आणि ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये हा किल्ला राहिला. त्याच्यानंतर भारत स्वतंत्र झाल्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली हा किल्ला पुन्हा भारतीयांकडेच आला.
तर मित्रांनो, आपण आता डोंगराचे दोन टप्पे पार करून वरती आलेलो आहे आणि आता तिसरा टप्पा पार करायच्या तयारीत आहोत आम्ही. खूप ऊन आहे, त्यामुळे जीवाची खूप घालमेलच झालेली आहे आणि खूप घाम वगैरे आलेला आहे. त्यामुळे आम्ही जरा एका ठिकाणी शांत बसण्याचा जरा निर्णय घेतला. आता जरा हे तुम्ही समोर पाहू शकता, या एक कड्याचा सुळका आलेला आहे, त्याचा आधार घेत आम्ही बसलेलो आहे. थोडं जरा विश्रांती भेटावी, जरा सावळे भेटावी या उद्देशाने. आणि ह्याच्या पुढे आता आम्ही थोडा एनर्जी ड्रिंक पण आता पिऊन आमचा झालेला आहे आणि आम्ही पुढच्या टप्प्यासाठी सज्ज आहोत.
गडाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत आपण आलेलो आहोत आणि इथे आता मुख्य पायऱ्या चालू झाल्यात. ह्या पायऱ्यांची तटबंदी तुम्ही बघू शकता, अजूनही सुस्थितीमध्ये आहे. अजून एक सुळका चढायला लागेल ना आपल्याला, की आलो?
आलं.
हे काय आहे?
इथे गडावरती स्वच्छता राखण्याच्या उद्देशाने इथे एक फलक लावण्यात आलेला आहे. कोणीही एक किल्ल्यावरती येताना आणलेल्या वस्तू बॅगेत घेऊन घरी जावं किंवा योग्य त्या ठिकाणी त्याची विल्हेवाट लावावी. आणि फायनली आपण इथे वरच्या टप्प्यावरती येऊन पोचलेलो आहोत.
ते घाई करू नका वरती.
वरती आल्यानंतर इथे पाण्याची जोड टाकी लागतात आपल्याला. पाण्याच्या संरक्षणासाठी इथे त्याच्यावरती वरती चादर पांघरलेली आहे.
पिण्याचं पाणी आहे, पिण्याचं पाणी आहे, पियाचं पाणी आहे.
काय हड
हा, काय दिलेलं आहे ना, पाणी पिण्या पिण्याचे आहे, जपून वापर करा.
हा व्हायला होईल नंतर बॉटल. स्वच्छ वाटतंय पूर्ण.
किल्ल्याच्या सर्वात उंच टोकावरून आपण हा विहंगम नजारा पाहतो आहोत. अतिशय मनमोहक असं हे दृश्य आपल्याला दिसतंय. नजरेच्या टप्प्यामध्ये येत आहे. ही सरळ खोल जाणारी दरड आपल्याला इथे दिसते आहे. ह्या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून जवळजवळ अठराशे फूट इतकी आहे आणि आम्ही आत्ता तेवढ्याच उंचीवरती उभे आहोत. किल्ल्याच्या वरती चढल्यानंतर आपल्याला एक पाण्याचं टाका लागतं आणि उजव्या बाजूला पुढे जायला वाट आहे, तिथून आपण आता पुढे जाणार आहोत. पाण्याच्या टाक्याच्या थोडंसं पुढे आलोय आपण आणि ही छोटीशी तोकडी वाट चालू झालेली आहे आणि अजून एक सरळ पठार आपल्याला पुढे लागणार आहे.
काय
काय आहे का तिकडे अजून बघण्यासारखा?
काय नाही, असेच वाट आहे. हे दुसऱ्या डोंगरावर जायची वाट आहे.
वाट संपत नाहीये,
अच्छा, दुसऱ्या डोंगरावर जायला ही वाट.
हे असं असं डोंगर पुढे
माहित नाही, वाट संपत नाही. आम्ही तर आम्ही दोन झाडांपर्यंत गेलो पण समजलं नाही.
संपत नाही तर ते कंटिन्यूस राहते ना, पुढे असंच डोंगर.
अजून पण काही ट्रेकर्स इकडे आलेले होते आणि थोडं एक दोन मिनटं जाऊन आपण बघूया की थोडं पुढे काय आहे ते, कारण ते पुन्हा रिटर्न गेलेत. समोर जी वाट आहे ती बघायला थोडंसं अशक्य होत आहे. इथे पुढे आल्यानंतर आपल्याला इथे दोन तोफा दिसत आहेत. भग्न अवस्थेमध्ये या तोफा आपल्याला इथे दिसत आहेत.
या तोफांच्या संरक्षणासाठी इथे छत देखील बांधण्यात आलेलं आहे, परंतु ह्या तोफा भग्नावस्थेत आपल्याला दिसत आहेत.
वसई मोहिमेनंतर या किल्ल्याचे महत्त्व कमी होत गेले. अठराव्या शतकात इंग्रजांनी या किल्ल्याचा वापर कैदखाना म्हणून केला. त्यानंतर इंग्रजांनी इतर अनेक किल्ल्यांप्रमाणे या किल्ल्यावरील टाकी आणि जाण्याचे मार्ग यांची नासधूस करून किल्ला पुन्हा वसणार नाही याची काळजी घेतली. टकमक किल्ल्यावर आपल्याला अजूनही खोलीवजा चौथरे नासधूस झालेल्या स्थितीत दिसतात.
आणि शेवटी इच्छित स्थळी येऊन आपण इथे पोचलेलो आहोत. हा फडकणारा ध्वज आपण पाहतोय. टकमक किल्ल्यावरून हा आपण ध्वज पाहतोय. या गडाची अभेद्य अशी तटबंदी आपण इकडे पाहतो आहोत. आणि या बाजूला खूप खोल दरी आहे. महाराज गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती shivajimaharaj की जय. छत्रपती shivajimaharaj की जय. छत्रपती shivajimaharaj की जय. तर मित्रहो, टकमक किल्ल्याची ही माहिती, इतिहास तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारापर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद.